रामराम शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीत कांद्याला समाधानकारक बाजारभाव मिळत आहेत, त्यामुळे काही अंशी का होईना शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून नाफेडच्या बफर स्टॉकमधील कांदा बाजारात येण्याची चर्चा आहे आणि मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना थोडीशी याबाबत नाफेडच्या कांद्याबाबत धास्ती ही आहे. तर मित्रांनो, नाफेडचा कांदा कधी बाजारपेठेमध्ये येणार याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, सप्टेंबरमधील दहा तारखेनंतरच बफर स्टॉक, नाफेडचा जो काही बफर स्टॉक आहे तो बाजारात येण्याची शक्यता नाफेडच्या अधिकाऱ्यांनी वर्तवली असून तोपर्यंत आणि त्यानंतरही कांदा बाजारभावावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नसल्याची चिन्हे आहेत. मित्रांनो, शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी नाफेडकडून मूल्य स्थिरीकरण योजनेअंतर्गत अधिकृतरित्या कांदा वाहतुकीसाठी आणि कांदा गोणीसाठी टेंडर काढण्यात आले आहे. त्यामुळे लवकरच नाफेडचा कांदा बाजारात येण्याची शक्यता आहे. टेंडर उघडण्याची तारीख दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस अशी असल्याने पोळ्यानंतर नाफेडचा कांदा बाजारात येण्याची शक्यता आहे. दरम्यान रायपूरमध्ये बफर स्टॉकमधील कांदा पाठविला जात असल्याची माहिती काही शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या प्रतिनिधीने दिली आहे. मित्रांनो, नाफेडने आपल्या नाफेड इंडिया डॉट कॉम अधिकृत संकेतस्थळावर कांद्याच्या वाहतुकीसाठी ट्रक आवश्यक असल्याची निविदा काढली आहे. यात नाशिक, अहमदनगर, पुणे, औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, सोलापूर आणि धुळे या जिल्ह्यातील नाफेड केंद्राकरिता हे केंद्र काढण्यात आले आहे. इच्छुक ट्रक मालकांना दोन सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्याची मुदत ही देण्यात आलेली आहे. दरम्यान नाफेडचे दुसरे टेंडर हे कांदा पॅकिंगच्या गोण्या खरेदीसाठी काढलेले आहे. साधारणतः पन्नास किलोच्या या बॅग असून जवळपास एकतीस लाख सत्तावन्न हजार सहाशे तीस बॅगची निविदा काढण्यात आली आहे. त्यातून सुमारे दीड लाख टन कांदा पॅकिंग होऊ शकतो. यात नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात सहा लाख, चांदवड तालुक्यात अठरा लाख, देवळा तालुक्यात नऊ लाख पंचेचाळीस हजार, दिंडोरी तालुक्यात एक लाख अठ्याहत्तर हजार, कळवण तालुक्यात वीस हजार, मालेगाव तालुक्यात तीन लाख बारा हजार, मनमाड तालुक्यातील एकोणपन्नास हजार, नांदगाव तालुक्यात वीस हजार, निफाड तालुक्यात पाच लाख चार हजार, सिन्नर तालुक्यात एक लाख नव्वद हजार तर येवला तालुक्यात चोवीस हजार गोण्या आवश्यक असल्याचे त्यांनी या टेंडरमध्ये नमूद केलेलं आहे. नाशिकसह पुणे, औरंगाबाद, अहमदनगर, धाराशिव या जिल्ह्यासाठी ही निविदा प्रक्रिया काढण्यात आलेली आहे. यासाठी देखील अर्ज करावायचा असून दोन सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्याची मुदत ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, मूल्य स्थिरीकरण योजनेअंतर्गत नाफेडने साठवलेला कांदा सप्टेंबरमध्ये येणार असल्याचे चित्र असले तरी संबंधित निविदा उघडल्यानंतर संबंधितांना कामे देण्यात साधारणतः आणखी सात ते आठ दिवसाचा कालावधी जाणार आहे. थोडक्यात दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला निविदा उघडल्या आणि स्वीकारल्या गेल्या तर पुढील कार्यवाहीसाठी दहा ते अकरा सप्टेंबरपर्यंत वेळ लागू शकेल. तोपर्यंत तरी बफर स्टॉकचा कांदा मार्केटमध्ये येण्याची शक्यता नाही, अशी अधिकृत माहिती नाफेडच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे तोपर्यंत बाजारातील कांदा भाव नाफेडच्या बफर स्टॉकमुळे पडण्याची शक्यता कमी असल्याचे नाफेडचे म्हणणे आहे. केंद्रीय ग्राहक संरक्षण विभागाकडून तयारीत राहण्याच्या सूचना नाफेडला आल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे असून नाफेडचा कांदा अधिकृत बाजारात कधी येणार त्यानंतर हे ठरणार आहे. मित्रांनो, एफ पी ओकडून खरेदी केलेल्या कांद्याची पहिल्या टप्प्यात त्रेसष्ट टक्क्यांनी रिकव्हरी होणार असल्याने नाफेडने साठवलेल्या सुमारे दोन लाख दहा हजार टन कांद्यापैकी सुमारे एक लाख सत्तावन्न हजार टन कांदा सध्या बाजारात येण्याची शक्यता असून तो टप्प्याटप्प्याने देशातील विविध भागात पाठवला जाणार आहे. दररोज सुमारे सातशे ते आठशे टन कांदा बाजारात जाणार आहे. सध्या नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये दररोज सरासरी चार ते सहा हजार टन कांदा खरेदी केला जात असून नाफेडकडून बाजारात उतरवला जाणारा रोजचा कांदा त्याच्या केवळ दहा ते बारा टक्के इतका असेल. परिणामी सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतरही कांदा बाजारभावावर फारसा परिणाम होणार नाही असे या क्षेत्रातील जाणकारांचे म्हणणे आहे. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलं असेल की नाफेडचा कांदा हा कधी बाजारपेठेमध्ये उतरणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जे काही माहिती सांगितलेलं आहे की जाणकारांचं नेमकं या कांद्याबाबत काय म्हणणं आहे ते जाणकारांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आपण आपला कांदा विक्री करताना योग्य परिस्थितीचं पाहून आपला कांदा कधी विकायचा, काय करायचं ते आपण आपलं ठरवा. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.